आले 2 दिवसावर, अजून मूर्ती बुक नाही केले, काय नाही, काय सांगू.
अरे दादा, कारखान्याला बघून आठवलं, आपली गणपतीची मूर्ती बुक केली का तू?
नाही रे बाबू, मी पण तोच विचार करतोय आता. आता सगळ्या गोष्टी तर झाल्यात बाकीच्या, पण मूर्तीसाठी ना जेमतेम आता 3-1 हजार उरले.
हा.
मी अजून पैसे जोडतो आणि बघू, मूर्ती पण घेऊ आपण.
मी काय बोलतो दादा, मी ना गणपतीच्या तयारीसाठी ना 2000 सेव्हिंग केले होते, तर तुझे 3000 आणि माझे 2000, 5-1 हजारापर्यंत चांगली मूर्ती बघूया का?
असं बोलतोस, 5-1 हजारापर्यंत बघूया.
दादा आता विचार नको करू, बघूया चल.
मोरया तुझा रे नाद घुमला, मोरया तुझा रे नाद घुमला, नभ दाटून आले सरी बरसुनी आल्या, नभ दाटून.
छान आहे ही मूर्ती रे. हा, ही बघू आपण.
दादा
बोला ना. आलो आलो, 2 मिनिटं.
मी काय बोलतो आता, ही मूर्ती आम्हाला आवडली हो, तर आम्हाला घ्यायची तर कितीपर्यंत, काय किंमत आहे याची?
ही एक 8,000 रुपये.
8,000.
दादा काय कमी नाही होणार?
नाही, याच्यात काही कमी होणार नाही. कमी म्हणजे काय तुम्हाला शकत नाही.
काय किंमत आहे तरी त्यांची?
एक 5-1 हजार पर्यंत. आलो आलो, 2 मिनिट. बघा ना.
अरे थांब थांब थांब, कुठे चाललायस नाराज होऊन? मला न्यायचं नाही का तुला तुझ्या घरी? आणि पैशांवरून नाराज कशाला होतोयस? इकडे ये. अरे 8,000च्या मूर्तीत पण मीच आहे आणि 5,000च्या मूर्तीत सुद्धा मीच आहे. पैशाच्या किमतीवरून माझं प्रेम कमी होणार नाही आहे. तू 8,000ची मूर्ती घे किंवा 5,000ची मूर्ती घे, फक्त मनापासून माझी सेवा कर. माझं प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहे आणि माझी कृपा तुझ्यावर नेहमी राहील.
दादा काय झालं? चल.
नको आपण, मी काय बोलतो, आपण घेऊया ती मूर्ती, ती पण छान आहे.
चालेल, जसं तू म्हणशील.
चालेल. दादा ऐका ना, मी काय बोलतो, ही बाप्पाची मूर्ती आम्हाला आवडली, आम्हाला ही हवी आहे.
ठीक आहे, ठीक आहे, तुमच्या नावाने बुक करून ठेवतो.
चालेल चालेल, ठीक आहे.
मोरया तुझा रे नाद घुमला, मोरया तुझा रे नाद घुमला.